ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसाच्या गळीत हंगामाचे पैसे एक रकमी द्या, अन्यथा आंदोलन करु-ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा इशारा. किमान आधारभूत किमतीवर 2024-2025च्या ऊसाच्या गळीत हंगामाचे पैसे एक रकमी द्या, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा जालन्यातील अंबड घनसावंगी ऊस उत्पादक आणि कामगार संघर्ष समितीने दिला आहे. आज अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील ऊस उत्पादक कामगार यांची जालन्यातील मातोश्री लॉन्स येथे पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली. यावेळी ऊस उत्पादक आणि कामगार काय म्हणतात ते पाहू.
कारण आणि सर्वात महत्त्वाचं राजकारण हे सगळं या साखरेभोवती आणि ऊसाभोवतीच फिरतं. तुम्ही माझा राजकारणाचा प्रवास बघितला असेल, चालू झाला तो ऊसापासून, थांबला तो ऊसापर्यंत. आता जे काही नवीन आमदार महोदय झालेत आमच्या घनसावंगीचे, तेही ऊसाच्या प्रश्नातूनच त्यांना संधी मिळालेली आहे. तर याच्यातूनच आपल्याला लक्षात येतं की घनसावंगी आणि अंबड तालुक्यात कुठंतरी हा खूप मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं जे अज्ञान असेल किंवा कुठंतरी एकाची मक्तेदारी या साखर कारखान्यावर आली. जरी ते साखर कारखाने हे सहकारी असले तरी ते सहकारी कुठंच दिसत नाही, दुरून दुरूनही दिसत नाही. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो, त्यांच्या माध्यमातून जे आपले मतदार असतात त्यांच्यावर अन्याय केला जातो. या सगळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला असं जाणवलं की आपण हा इथं आवाज उठवला पाहिजे. भाऊ असतील, महेंद्र भाऊ असतील, जयमंगल दादा असतील, नाना असतील, अविनाशजी असतील, या सगळ्यांनी याचा विचार करून हे प्रश्न तुमच्यासमोर मांडले आणि नक्कीच मला पण आज येता आलं ह्या तुमच्यासोबत. आणि आपण जो बघतो की जे आधार जी किंमत आहे त्याच्यावरही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठेतरी अन्याय होतो. खूप पेंडिंग पैसे द्यायला खूप उशीर होतो, टप्प्याटप्प्याने दिला जातो. ही जे काही GR आहेत की व्याजासकट पैसे दिले पाहिजे, ही गोष्ट तर खूपच दूर असते, परंतु तू माझ्या पार्टीचा असेल तरच तुझे बिलं निघतील, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे राजकारण तिथं पुन्हा आलं की तू माझ्या इलेक्शनला सोबत होता का, आता पडल्यामुळे तर अजूनच अन्याय सुरू झालाय. तुम्ही आज बघितलं की जे काही इतका अन्याय चालू झालाय, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मीटिंग चालू झालंय की तू आमच्यासोबत नव्हता, तू तिकडं दिसला, तू इकडं दिसला, ते एक अजून ती फार पुढची गोष्ट आहे. म्हणजे रिअल तर अन्याय होतोच आहे, पण राजकारणाच्या माध्यमातूनही अन्याय होतोय. आणि महिलांचं असते जे नोंदणीचे प्रकार असतील ते काहीतरी चुकीचे होत आहेत. आज आता डिजिटल काट्याची आम्ही मागणी करतोय, निश्चितच त्यांचे जे काटे असतात ते स्वतःचे असतात, त्याच्यात खूप फरक दिसून येतो, परंतु तिथं बोलणार कोण, करणार कोण, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे एकाची मक्तेदारी असल्यामुळे सर्व शेतकरी शांत बसतात आणि आतापर्यंत पिळवणूक ही होतच चालली होती. परंतु आम्हाला आशा वाटते की या संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकरी जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यात अवेअरनेस एक तयार होईल आणि ते शेतकरी सुद्धा आमच्यासोबत जोडलेले आहेत आणि अजून जोडले जातील. आणि भाऊ म्हटले त्या माध्यमाने, कोर्टाच्या माध्यमातून असतील, राजकारणाच्या माध्यमातून असेल, जे काही आमचे राजकीय संबंध असतील त्यातून आम्ही सगळ्या प्रकारे लढा देऊ आणि सर्वात महत्त्वाचा जो तुम्ही एक आधारस्तंभ आहात, तुमच्या माध्यमातून आम्हाला जनतेपर्यंत पोहोचता येईल आणि आमच्या संघर्ष समितीचा जो उद्देश आहे तो कुठेतरी सार्थ करण्यासाठी आम्हाला यश मिळेल असं आमची आशा वाटते.
वगळून समृद्धी शुगरची 1970 रुपये आहे.
एक मिनिट, समृद्धीची किती?
1970, 2970, 2900, 2970.
2970 रुपये. समर्थ सहकारी साखर कारखान्याची 2737 रुपये आहे.
2700 सागर.
37. आणि सागर समर्थ युनिट 2 याची FRP 2832 रुपये आहे, सरकारचे जे नियम आहेत त्याप्रमाणे.
आणि आता त्यांनी दिलेत किती?
2500 रुपये दिलेत आणि 200 रुपये
तिघांनी पण 2500 दिले.
2500 दिले, 200 रुपये देऊ म्हटले. आणि पण कायदा असा आहे की FRP रक्कम एक रकमी द्यायला पाहिजे ते आणि व्याजासहित द्यायला पाहिजे, असा कायदा आहे.
सतीश गाडगे तर दावा करतात मराठवाड्यात जास्त दर.
व्याज कोणतं द्यायचं त्यांनी?
नाही, असा कायदाच आहे. जर 14 दिवसात जर गाळपानंतर शेतकऱ्याला पैसे दिले नाही तर दर साल दर शेकडा 15% व्याज त्या गृहीत धरून ते शेतकऱ्यांना दिले पाहिजे.
पण आता तुम्ही कॅल्क्युलेशन केलं असेल ना, किती रक्कम?
मागच्या वर्षाचे.
मागच्या वर्षीची, कारण सरकारने मागच्या वर्षी रिकव्हरीवर घेतली.
आधार
सागर आणि समर्थ दोन्हीची पण 11.03. आणि यात दुसरा एक विषय असा आहे, सागर आणि समर्थ दोन्ही वेगवेगळे युनिट आहेत, त्यांच्यात अंतर पण भरपूर आहे, पण दरवर्षी दोघांची रिकव्हरी एकच येते. हे काय गौडबंगाल? जर दोन कारखान्याची रिकव्हरी एक कशी काय येऊ शकते? सेपरेट युनिट आहे, ऊस देणारे शेतकरी वेगळे आहेत.
मग आपलं असं म्हणणं आहे का की
त्यामुळं योग्य FRPची किंमत निघत नाही आणि शेतकऱ्याला मिळत नाही. तर ही रिकव्हरीची पद्धत
हे जे तुम्ही रिकव्हरी सांगितली 11.59%, तर याचा अर्थ काय नेमकं?
03.
रिकव्हरी म्हणजे काय?
एक टन ऊसाला 1 क्विंटल 10 किलो साखर निघते.
1 क्विंटल 10 किलो साखर नाही.
उत्पादन हे अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये मागच्या वर्षी झालेलं आहे, परंतु शासनाचा आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा समृद्धी सहकारी साखर समृद्धी खाजगी कारखाना, त्यानंतर समर्थ सहकारी साखर कारखाना आणि सागर सहकारी साखर कारखाना यांनी शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक पैसे दिले नाही. फक्त 2500 रुपये मेट्रिक टनाने त्यांनी पैसे दिले की जे की 2835 रुपये देणं अपेक्षित होतं समर्थ आणि सागर कारखान्याने, आणि 2970 रुपये हे समृद्धी शुगर लिमिटेडनी देणं अपेक्षित होतं. मागचे 6 महिने शेतकऱ्यांचे पैसे ते वापरत आहेत. आमची मागणी शासनाकडं आणि सहसंचालकांकडं आणि कारखान्यांकडं अशी आहे की व्याजासह त्यांनी शेतकऱ्यांचे पैसे द्यावे.
पुढची भूमिका?
आम्ही शासन दरबारी या ठिकाणी पाठपुरावा करू.
उच्च न्यायालयामध्ये दाद मागू आणि प्रसंगी हा विषय घेऊन आम्ही रस्त्यावरती पण येऊ.
तुमच्या आंदोलन.
टक्के आम्ही आंदोलन करणार आहे, त्यासंबंधी आम्ही विचार करत आहोत आणि तशी व्यूहरचना आमची या ठिकाणी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते दिसेल.
म्हणजे देणार.